नमस्कार मंडळी, मी आली आहे माझ्या चुलत नंदेच्या लग्नाला. त्याचा साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्ही थोड्या दिवसांपूर्वी पाहिलेला आहे. आता लग्नाचा मुहूर्त जवळ आलेला आहे. नवऱ्याची ओवाळणी वगैरे होते आणि भावाकडून कानपिळणीसुद्धा होते.
सावधान कन्या बागडली परीकडे माहेराची आठवण, टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान. दुडू दुडू भावयाची अस्मिताई अंगणी, आज पित्याची ओ माया तिच्या ओ संगनयनी, छोट्या भावासान कन्या बागडली परीकडे माहेराची आठवण, टाका अक्षदा.
सप्तमित्र अवघ्या आवाहिता देवता आनंदे नवबं नवदंपती सबगता अनवर शती अक्षदा आशी लग्नं सुदनंत देव ताराबलं चंद्रबलं तदेव सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमूर्त सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन सुमूर्त सावधान.
आणि ही आहे माझी चुलत जाऊ, जिचं लग्न थोड्याच दिवसांपूर्वी झालेलं.
ओ सासूबाई, अरे पोस्ट काय देत आहे दादा?
उजवा थोडासा मागे घे. हा दादा, तुमच्या जवळ घेतलं थोडं तरी चालेल. तुझ्या जवळ घ्या तुमच्या थोडं. आणि ते शिरतं नाही. मला जरा जागा द्या रे.
लग्नविधी अगदी छान प्रकारे पार पडला, पण फोटोग्राफर आहेत ना ते पिच्छाच सोडत नाही बिलकुल, कारण की नवरा नवरीलाच खूप इरिटेट करत होते. त्याचप्रमाणे आम्हाला घरातील फॅमिली फंक्शन स्पेशली लग्न वगैरे असेल तर खूप मजा येते.
आपल्या सुद्धा.
सासरची मंडळी वगैरे मिळतात, गप्पा गोष्टी होतात.
भेटलीस तू, पळू नकोस. ती पाठ पाठ दाखवतात त्या असं. हो, ताट दाखवा ना, बोला माझ्या ताटामध्ये किती आहे ते बघा ना.
लग्न झाल्यानंतर जेवणही छानपैकी झालं आमचं, मस्तपैकी छान जेवण होतं. आणि जेवणाच्या इथे पण मला जास्त काही शूट नाही करता आलं, पण माझी ही छोटी चुलत जाऊ आहे तीच मला टार्गेट म्हणून भेटली. <laughs>
मला माहिती आहे, ही अशी करून मला अशी करते. दे ना, तू पण पोच दे ना. फोटो काढणाऱ्यांना पोच द्यायची लगेच. अशी अशी नको नीट त्याच्यावर काहीतरी कमेंट टाकायची.
त्यानंतर नवरीच्या करवल्यांचे, बहिणीचे आणि छोट्याच्या छोट्या मुलींचे डान्ससुद्धा झाले आणि खूप मजा आली ते पाहायलासुद्धा. आणि आता वेळ आली आहे ती नवरीचा रुखवात पाहण्याची आणि ह्याशिवाय आपण पुढे जातच नाही. नवरीच्या रुखवातामध्ये काय काय नवीन वस्तू आहेत ते बघण्याची उत्सुकता सर्वांनाच असते, ज्या प्रकारे मला होती. आणि छान रुखवात आहे तिने बनवलेला, तिने जे पण रेडी केलेलं ते. आणि आता जी फायनली झाली नवरा नवरीची ग्रँड एंट्री, ज्याच्यासाठी सर्वजण उत्सुक होते, वाट पाहत होते. रिसेप्शनसाठी आम्ही लगेचच नंबर लावले आणि मग फायनली काय फोटो सेशन. लाईन इतकीही मोठी नव्हती, पण आमचा पहिलाच नंबर लागला होता. चला व्हिडिओला मी इथेच एंड करते. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.